श्री स्वामी समर्थ. सन्नद्ध कवची खडगी चाप बाणधरो युवा गच्छन्मनोरथ अस्माकं रामः पातु स लक्ष्मणा. ह्या दोन ओळी श्रीरामरक्षा स्तोत्रातल्या आहेत आणि ह्या दोन ओळी म्हटल्यास सदैव आपले रक्षण होते. याचा अर्थ असा होतो की असे दोन युवा राम लक्ष्मण की ज्यांच्या हातात चापबाण आहेत आणि ते सदैव माझ्या पुढे चालत आहेत आणि माझे रक्षण करत आहेत. तर जेव्हा केव्हा तुम्हाला कशाची भीती वाटेल, तुम्ही एकटे असाल, तुम्हाला कशाची काळजी वाटेल, तेव्हा निशंकपणे ह्या दोन ओळी जरी तुम्ही म्हटल्या तरी एक वेगळेच चैतन्य निर्माण होईल आणि एक मनाला मजबूती येईल. पण अत्यंत श्रद्धेने म्हणायचे आहे, तुम्हाला नक्कीच चांगला अनुभव येईल. आणि सध्या आपले श्री स्वामी समर्थ महाराज प्रभू श्रीराम रूपात लवकरच अयोध्येला विराजमान होणार आहेत. तर ह्या शुभपर्वावर नक्कीच ह्या दोन ओळी रोज आठवा आणि नित्य म्हणत राहा. जय श्रीराम, जय श्री स्वामी समर्थ. Like, follow and share.